नात्याने ते ऐकून घेणार ना घ्यावंच लागेल आणि त्यांनी माझ्याबरोबर बरेच वर्ष काम केलं त्यांच्या नेतृत्वाखाली काम केले मी दहा वर्ष शिवसेनेचं निदर्शन म्हणून काम केलं का या सगळ्या गोष्टी जे म्हणून झाले माझ्या काही चुकीचं वाटत त्यांनी बोलायचं तो आधी ते त्यांनी तो वापरला तर त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आणि माझ्या मनामध्ये रागी नाही <्छेसी> प्रवेश केला ना। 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 मी परत एकदा सांगतो तुमच्या माध्यमातून सांगतो मी ज्या जागा विकत घेते ते मी सहावा मालक आहे आणि आजही त्या जागेमध्ये मी ज्यांच्याकडनं जागा विकत घेतली तिथे सरकारी मी सरकार त्या मालकाला भाडं देते त्यांच्याकडेच आम्ही जागा विकत घेतली मग सरकार जर वर्गच्या जागेमध्ये जर भाड्याने जागा घेत असेल तर मग सरकारची त्या चुकी हे जरा तुम्ही जरा तपसून घ्या कारण तुम्ही एकच बाजू ऐकलेली आहे की ती जागा विकत घेतली तर तो प्लॉटच दाखवं बोर्डचा असं जर त्यांचं म्हणणं असेल तर उरलेला पाठवी कोर्ट व कोर्टचा असला पाहिजे आणि ही जागा एकोणीशे सासष्ट पासून ती जागे वर्क नाही आणि याच्यामध्ये कोर्टाच्या परवानगी ऑप्शन घेतला ती जागा विकलेली त्यानंतर ते पाचवा मालक नाही आणि आम्ही लेबर रजिस्ट्रेशन परवानगी घेतलेली त्याच्यावर आम्हाला बँकेने नॅशनल बँकेने लोन दिलेला आहे आणि तिथं आमचं बांधकाम पूर्ण आहे फक्त त्यातले एक झाले की त्याच्यामध्ये रवी नंगेकर आल्यामुळे त्या जागेचा बळ माझ्या पार्टनरला जो त्रास झाला तो स्वाजिका आहे त्यांचे मनामध्ये कारण त्यांचे माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत तेही त्यात मालक आहेत वनशेचे नगरसेवक आहेत ते मालक आहेत मी मालक आहे याच्यामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी ते प्रॉपर्टी विकत घेतली आणि त्याचं वीस सँक लोन बिनलोन सगळं झाले आणि याच्यामध्ये तो प्लॉट हा मोठा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आजही त्यामध्ये हॉटेल आहेत बँका आहेत त्याच्यामध्ये सरकारी कार्यालय एक पाठ बघितला दुसरा पाठ शेजारचा तो एकच एकच समोर मामा समोर समोर शिवसेनेत प्रवेश केलेला आहे ते प्रकरण मिटवण्यासाठी मी परत एकदा म्हणतो की माझं चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा मी तो गुन्हा दाखल करून घ्यायला माझी तयारी आहे कारण मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की मी चुकीचं काम केलंच नाही संजय मी तुम्हाला परत एकदा सांगतो की मी चुकीचं काम केलं नाही करणार नाही आणि केलं असेल तर मला तुम्ही पाठी तुम्हाला तुम्हाला काँग्रेसचे शहराध्यक्ष असे म्हणलेत की तुम्ही मागील अडीच ते तीन वर्षात काँग्रेसला कुठलंही योगदान दिलं नाही योगदान शून्य आमदार राहिलेले आहेत पक्षाचे कार्यकर्ते राहिले आहेत त्याकडे तुम्ही कसं बघता नाही त्यांचे आभार मानले ना मी परत एकदा प्रयत्न त्यांनी काम केले मला तीन निवडणुकीमध्ये शहर अध्यक्षते त्यांनी प्रचंड काम केलं त्यामुळे मी तेवढी मत घेऊ शकलो काँग्रेस पक्षाची आणि त्यांचे आभार मानले उदय मानन पार्व मानन आणि शेवटी त्यांच्या ताकदीमुळे मला आमदारकी मिळली त्यांच्या ताकदीमुळे 하다ंनी टेंशन टाकते मला एवढी मतले तर त्यांचे इशू कसे죠 सर सर काल कर काल कालजे कर इस्टॅन्शिप होत नाही काँग्रेस तर त्यांचे आभार मानले त्यांचे माफी मागितले काल कालजे आता करून तर चालेवणे असे त्यांनी आरोप म्हणून तर माफी मागितली काल जे ना एकनाथ कर शिंदेचं भाषण ऐकलं तेव्हा त्यांनी एक असं मतदार संघात आले होते तुमचं काम त्यांनी ऐकलं होतं सर्व फौज फाटा लावला तरी देखील तुम्ही जिंकलात त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं त्यांचं जे ऐकलं मला जनता आणि तुम्ही सगळेजण माझ्या पार्टीशी होता कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय मला बघितलंय पक्षा पक्षात तिकडं गेलो त्यांनी माझी बांधिलकी पुणेकरांची माझी बांधकी जनतेची एकवीस सातत्याने समाजाच्या हिताकरता जे काय चुकीचं असेल तिथं आवाज उठून कुठे बी उठवणार असं काय नाही शिंदेसाहेबांची बोलले की जिथं चुकी तिथं बोलायचं मला तुम्ही अधिकार द्या आणि तसं मला नाही वाटत की ते मला थांबवतील पण आता काय शिवसेना आणि काँग्रेस बदनाम करण्याचं खूप काही नाही मला बदनाम केलं काही केलं किंवा नाही केलं तर माझं बुद्धी मला सांग सांगते की मी कोणाचं वाईट केलं नाही करणार नाही हे जर काही लोकांना वाटत होत एक दिवस का लावलंय मला तर मी आजही म्हणतो शुद्धी गर्गामध्ये गेलो असलं तरी कुणी मला सोडून चुकी आता चुकीत चुकीचं काम केलं असेल तर मला कुणी माफी घेऊ आता तुम्ही गेली अनेक वर्ष बिडकर आणि रासनेच्या विरोधात लढलात आता त्यांच्याच माणीला माणी लावून तुम्हाला बसावं हो लागेल महायुतीच्या कार्यक्रमांना त्याबद्दल काय वाटतंय आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे लोक वाईट आहेत तर नाही सगळे चांगले का नाही लोकशाहीमध्ये ही स्पर्धा असे पाय लोकांपैकीशिवाय मोठं पण मिळतं राजकारणामध्ये एक प्रकारच्या डोक्यात पाय ठेवल्याशिवाय म्हणून जात नाही आपल्याला वाटत आजीदादा आणि भाजप एकत्र राजकारणात काय होऊ शकतं आजीदादा दारात घेऊन यांनी बसवलं तर भर कागदपत्रे दामके तमकय तर मोदी साहेब सुद्धा आजी दादांवर टीका केली त्या पक्षात घेऊन त्यांना अर्थ खातं दिलं म्हणजे असं काय नसतं राजकारणामध्ये तुमचं उत्तर काय नाही नाही त्यांची कारण ती माफी मग आता चुकीला असेल चुकेला मी माझी सुट नक्की आत्ता दंगेकरांची आता दंगेकरांची विचारधारा काय आता दंगेकरांची विचारधारा झाला माझी विचार आता मानवतावादी तुमच्यामुळे अनेक विचार कार्य करतील अरे बोल ना बॉयलरच्या सोडून निवडली काही असतील